dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. पोस्टरवर असलेल्या या शब्दांमुळे dharmaveer 2 या सिनेमाबद्दलची उत्सुकता वाढली होती. त्यानंतर टीजर आला, ज्यात आनंद दिघेंना एक मुस्लिम महिला राखी बांधायला येते आणि ते तिचा कौटुंबिक प्रश्न अगदी तिच्या घरी जाऊन सोडवतात असा प्रसंग दाखवण्यात आला. आणि मग आला dharmaveer 2 चा ट्रेलर, ज्याची सुरुवातच आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग, या आनंद दिघेंच्या वाक्यांनी होते. त्यानंतरच्या दृश्यांमध्ये आपल्याला बाळासाहेबांचा एक संवाद दिसतो. आनंद दिघेंची हिंदुत्वाबद्दलची भूमिका दिसते, ते जेलमध्ये असल्याचे एक दृश्य दिसतं, त्यांच्या मृत्यूबद्दलचा एक प्रश्न दिसतो आणि आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला हिंदुत्वाबद्दलचा संवादही. पण dharmaveer 2 मध्ये आनंद दिघे यांच्या आयुष्यातले कोणते प्रसंग बघायला मिळू शकतात, dharmaveer 2 मध्ये नेमकं काय असू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. dharmaveer 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो आनंद दिघेंवर दाऊदच्या गुंडांकडून झालेल्या हल्ल्याचा प्रसंग. ट्रेलरमध्ये काही गुंड मिळून आनंद दिघे यांच्यावर हल्ला करण्याचं प्लॅनिंग करत आहेत असा एक सीन दिसतो. पण हा प्रसंग काय होता, तर हा किस्सा सुरू होतो आनंद दिघेंच्या आरमाडा गाडीपासून. महाराष्ट्र शून्य पाच जी वीस तेरा ही आनंद दिघेंची लाडकी आरमाडा गाडी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली शिवसैनिकांनी वर्गणी काढून घेतलेली ही गाडी. ज्यावेळी आनंद दिघे ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते तेव्हा ठाणे जिल्हा डहाणूपासून ते पार इगतपुरीपर्यंत पसरला होता. तेव्हा याच गाडीतून आनंद दिघे जिल्ह्यात फिरून शिवसैनिक आणि सामान्य लोकांना भेटायचे, त्यांचे प्रश्न सोडवायचे. एकदा आनंद दिघे मीरा रोडला एका पूजेला जात होते. गाडी ठाण्याबाहेर पडल्यानंतर कोणीतरी गाडीचा पाठलाग करतंय असं आनंद दिघेंच्या आरमाडाचे चालक गिरीश शिलोत्री यांच्या लक्षात आलं. त्यावेळी आनंद दिघेंच्या कामांमुळे अनेक गँगस्टर्सची डोकेदुखी वाढली होती. त्यांना आपले गैरकारभार करण्यासाठी अडचणी येत होत्या, त्यामुळं अनेकदा धमक्याही आल्या होत्या. आनंद दिघेंवर हल्ला करण्यासाठीच हे गुंड पाठलाग करत असल्याचं शिलोत्री यांच्या लक्षात आलं. त्यांनी प्रसंगावधान दाखवून आरमाडा थेट मीरा रोड पोलीस स्टेशनमध्ये नेली. आनंद दिघेंची गाडी पोलीस स्टेशनमध्येच गेल्यामुळं पाठलाग करणारे गुंड पळून गेले आणि दिघेंचे प्राण वाचले. चौकशी केल्यानंतर कळालं की ते गुंड कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या टोळीचे होते. पण या हल्ल्याच्या आधी आणि नंतर काय झालेलं, थेट दाऊदचा सहभाग कशामुळे होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं dharmaveer 2 मध्ये पाहायला मिळू शकतात. dharmaveer 2 मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो आनंद दिघेंवर टाडा अंतर्गत झालेल्या कारवाईचा प्रसंग.
एकोणीसशे एकोणनव्वदच्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत सत्तेसाठी प्रचंड स्पर्धा रंगली होती. दिघेंच्या नेतृत्वात लढणारी शिवसेना यावेळी महापौर आणि उपमहापौर या दोन्ही निवडणुकांमध्ये हरली. एक दोन नगरसेवकांनी विरोधात मतदान केल्यानं हा पराभव दिघेंच्या जिवारी लागला होता. त्यानंतर आनंद दिघेंच्या सांगण्यावरून ठाण्यातल्या सगळ्या शिवसेना नगरसेवकांनी बाळासाहेब ठाकरेंकडे आपले राजीनामे सोपवले. तेव्हा बाळासाहेबांनी त्यावरून नाराजी व्यक्त केली. तेव्हा ठाण्यात सगळीकडे पोस्टर्स लागले, गद्दारांना क्षमा नाही. अशातच एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला शिवसेनेचे नगरसेवक श्रीधर खोपकर यांच्यावर एका टेलरच्या दुकानाबाहेर तलवारीचे वार झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. महापौर पदाच्या निवडणुकीत खोपकरांचं मत फुटलं असं शिवसैनिकांना संशय होता. यातूनच त्यांची हत्या झाल्याचं बोललं जातं. तेव्हा आनंद दिघेंसह त्रेपन्न शिवसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पण धक्कादायक गोष्ट ही होती की आनंद दिघेंवर दहशतवाद्यांच्या विरोधात लावण्यात येणारा टाडा लागला होता. आनंद दिघेंना अटक झाली तेव्हा सलग तीन दिवस ठाणे बंद होतं. त्यानंतर ठाण्यात अनेक आंदोलनं करण्यात आली. पुढे कोर्टानं त्यांचा जामीन मंजूर केला. आनंद दिघे पुन्हा आनंदाश्रमात आले, पण त्यांच्या मृत्यूपर्यंत श्रीधर खोपकर खटला सुरूच राहिला. धर्मवीरच्या पहिल्या भागात खोपकर प्रकरणानंतर एका पत्रकारानं आनंद दिघेंची मुलाखत घेतल्याचा सीन आहे. त्या सीनच्या सबटायटल्समध्ये लोकप्रभाचा उल्लेख दिसतो. संजय राऊत तेव्हा लोकप्रभा साप्ताहिकासाठी काम करायचे, त्यासाठीच त्यांनी आनंद दिघेंची मुलाखत घेतली होती आणि याच मुलाखतीत गद्दारांना क्षमा नाही असं आनंद दिघे म्हणाल्याचं सांगण्यात येतं. स्वतः संजय राऊत सव्वीस जून दोन हजार तेवीस ला आनंदाश्रमाजवळच्या भाषणात म्हणाले होते, त्यांची जी मुलाखत आहे ज्यामुळे त्यांना तुरुंगात जावं लागलं ती मी घेतली होती, मी साक्षीदार आहे त्या खटल्यातला. गद्दारांना क्षमा नाही हे दिघेंचं स्टेटमेंट मी लिहून घेतलेलं आहे त्यावेळेला, आणि त्यावर खटला झाला आणि त्यांना टाडा लागला. तेव्हा ते तुरुंगात गेले, तेव्हा ते धर्मवीर झाले. राऊत यांनी प्रकरण तापलेलं असताना घेतलेल्या मुलाखतीमुळं वातावरण ढवळून निघालं. त्यामुळेच आनंद दिघेंवर टाडा लागला तो संजय राऊत यांच्यामुळेच असा आरोप होऊ लागला. पण आनंद दिघेंना झालेली अटक, त्यानंतर ठाण्यात महिलांपासून विद्यार्थ्यांपर्यंत अनेकांनी काढलेले मोर्चे, दिघेंवर टाडाच का लावण्यात आला आणि तेव्हाचं ठाण्यातलं वातावरण, हे सगळं धर्मवीर दोन मध्ये पाहायला मिळू शकतं. सोबतच धर्मवीर दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं त्या आनंद दिघेंचं प्रखर हिंदुत्व. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मशीद पाडण्यात आली. त्याआधी एकोणीसशे नव्वद साली भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रा काढून हिंदुत्वाचं वातावरण तापवलं होतं. लालकृष्ण अडवाणींच्या रथयात्रेमुळे राम मंदिराचं आंदोलन गाजलं. हे खरं असलं तरी लालकृष्ण अडवाणींच्या आधी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली dharmaveer anand digheंनी राम मंदिरासाठी अयोध्येला चांदीची वीट पाठवली होती. अयोध्येत राम मंदिर बनवण्याच्या मोहिमेत लोकांचा सहभाग असावा यासाठी आनंद दिघेंनी प्रयत्न करण्याचं ठरवलं.
हे काम करताना पैसे गोळा करण्याचं टाळण्यात आलं. त्याऐवजी प्रत्येकानं आपापल्या ऐपतीप्रमाणे चांदीचे दागिने दान करण्याची विनंती करण्यात आली. ठाणे शहराच्या प्रत्येक घरातून अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम अशी चांदी गोळा करण्यात आली. एकामागून एक लोक चांदी दान करत गेले आणि बघता बघता सव्वा किलो चांदी थोड्याच दिवसात गोळा झाली. या मिळालेल्या चांदीतून आनंद दिघेंनी चांदीची वीट बनवली आणि ती प्रचंड लोकसमुदायाच्या उपस्थितीत अयोध्येला रवाना करण्यात आली. दिघेंनी या मोहिमेतून राम मंदिराच्या मोहिमेत लोकांचा सहभाग वाढवला. दिघेंनी पाठवलेली वीट ही सगळ्या भारतातून राम मंदिरासाठी पाठवण्यात आलेली पहिली वीट असल्याचं सांगितलं जातं. एकोणीसशे नव्वद साली सुरू झालेल्या रथयात्रेच्या तीन वर्षा अगोदर म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी साली राम मंदिराची चळवळ व्यापक बनवण्याचं क्रेडिट आनंद दिघे यांना जात असल्याचं म्हणलं जातं. त्यामुळेच एक प्रखर हिंदुत्ववादी नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली होती. धर्मवीरच्या ट्रेलरमध्येही हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आनंद दिघेंनी केलेलं काम, त्यांनी धर्मांतराला केलेला विरोध या गोष्टी दिसून येत आहेत. सोबतच बाळासाहेब ठाकरे यांचाही हिंदुत्वाबद्दल बोलतानाचा प्रसंग दाखवण्यात आला आहे. त्यामुळं साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हे वाक्य पोस्टरपासून ट्रेलरमध्ये हायलाइट केलं जात असताना आनंद दिघेंची हिंदुत्वाबद्दलची भूमिका आणि विचार धर्मवीर दोन मधून पाहायला मिळू शकतात. धर्मवीर दोन मध्ये आनंद दिघेंच्या मृत्यूमागं असलेलं गूढ उलगडणार का अशी ही चर्चा होत आहे. याबद्दलचा प्रश्न विचारणारा सीनही ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलाय. आनंद दिघेंच्या मृत्यूबाबत आजवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. प्रत्येक गणेशोत्सवात ठाण्यातल्या गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी आनंद दिघे जायचे. त्याचप्रमाणे चोवीस ऑगस्ट दोन हजार एक ला कार्यकर्त्यांच्या आरत्यांना ते जात होते. पहाट झाली तरी त्यांच्या आरत्यांचे कार्यक्रम काही थांबले नव्हते. अशातच एका कार्यकर्त्याच्या घरी जाताना त्यांची आरमाडा एसटीला धडकून मोठा अपघात झाला. या अपघातानंतर आनंद दिघेंना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली. आनंद दिघे बरे होऊन लवकरच कार्यकर्त्यांमध्ये परत येतील असं सगळ्यांना वाटत होतं. पण सव्वीस ऑगस्टला रात्री साडेदहा वाजता बातमी आली ती त्यांच्या निधनाची. त्यांच्या मृत्यूनंतर सिंघानिया हॉस्पिटल बाहेर असणाऱ्या त्यांच्या चाहत्यांनी दिघे साहेब अचानक कसे गेले हा प्रश्न विचारायला सुरुवात केली. हा जमाव संतप्त झाला आणि त्यांनी हॉस्पिटलची तोडफोड केली आणि सगळं हॉस्पिटलच पेटवून दिलं. हा सगळा घटनाक्रम आपण धर्मवीर पार्ट वन मध्ये पाहिलाय, पण पार्ट वनचा शेवट आनंद दिघेंच्या मृत्यूबद्दल अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा होता. त्यांच्या अंत्यदर्शनाच्या वेळी दिघे साहेब अचानक कसे गेले हा प्रश्न एका पत्रकारानं विचारल्याचं आपण पाहिलंय. तोच पत्रकार धर्मवीर भाग दोन मध्ये दिघेंच्या मृत्यूबद्दल महाराष्ट्राला पडलेला प्रश्न विचारताना ट्रेलरमध्ये दिसतो. त्यामुळं तेवीस वर्षांनी आनंद दिघेंच्या मृत्यूचं गूढ धर्मवीर दोन मध्ये उलगडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धर्मवीर दोन मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं ते एकनाथ शिंदे आणि आनंद दिघेंचं नातं. एकनाथ शिंदे यांच्या दोन मुलांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर संपूर्णपणे कोलमडलेल्या एकनाथ शिंदेंना आनंद दिघेंनी कसा आधार दिला हे आपण धर्मवीरच्या पहिल्या भागात पाहिलंय. पक्षाचे जिल्हा प्रमुख आणि एक शिवसैनिक यापेक्षा आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यात गुरु शिष्याचं नातं असल्याचं या सिनेमात दिसून आलंय. पण हे नातं बहरत कसं गेलं, एकनाथ शिंदे आनंद दिघेंचे पट्ट शिष्य कसे झाले याची गोष्ट धर्मवीर दोन मध्ये बघायला मिळू शकते. सोबतच ट्रेलरमध्ये एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे यांच्यामधला हिंदुत्वाबद्दलचा संवाद दिसतो. एकनाथ शिंदेंना आनंद दिघेंनी सावध राहण्याचा सल्ला दिला होता असाही एक प्रसंग दिसतो. त्यामुळं या दोघांमधलं नातं कसं उलगडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचं हिंदुत्व टिकवण्यासाठीच आपण वेगळा निर्णय घेतल्याचं एकनाथ शिंदे शिवसेनेतल्या फुटीनंतर नेहमीच सांगत आलेत. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी वेगळा निर्णय घेण्याआधी नेमकं काय घडलं होतं हे सुद्धा धर्मवीर दोन मध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळू शकतं. आनंद दिघे आणि आनंदाश्रम, त्यांनी घडवलेले कार्यकर्ते, त्यांचे ठाण्यातल्या जनतेशी असलेले ऋणानुबंध आणि हिंदुत्वासाठी घेतलेल्या भूमिका याबद्दलच्या वेगवेगळ्या प्रसंगांनी धर्मवीर दोन मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाबद्दलची चर्चा वाढताना दिसतीये. तुम्हाला काय वाटतं, नऊ ऑगस्टला प्रदर्शित होणाऱ्या धर्मवीर दोन मध्ये आणखी काय पाहायला मिळू शकेल? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.